आदिवासींच आरक्षण हे संविधानिक असून भारतीय राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचीनुसार अनुसूचित जमातीला आरक्षण मिळालेलं आहे हल्ली मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर बंजारा व धनगर समाजाचे लोक हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांची ही मागणी असंविधानिक व चुकीची आहे हैदराबाद गॅजेट हे त्या राज्यापुरतं मर्यादित आहे अनुसूचित जमातीतील यादी बदलण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपती व संसदेला आहे या हैदराबाद गॅजेटला कुठल्याही प्रकारचा संविधानिक बळ याला नाही आहे तरी सुद्धा काही लोक अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत हे अत्यंत चुकीचं आणि असंविधानिक आहे आधीच बोगस आदिवासींनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आमच्या आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावलेल्या आहेत या बोगस आदिवासींच्या कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागांवरती अद्याप ही सरकारने भरती केलेली नाही आहे या बोगस कर्मचाऱ्यांना सरकारने आधीच सेवा संरक्षण देऊन आदिवासींवरती मोठा अन्याय केलेला आहे जो तो आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे आदिवासींना सात टक्के आरक्षण जरी मिळालं असलं तरी अद्याप ही आदिवासी समाज विकासापासून दूर आहे आजही आदिवासींना रस्ता नाही पाणी नाही शाळा अंगणवाडी बीज अशा मूलभूत सुविधांपासून अद्याप ही आदिवासी बांधव वंचित आहेत आदिवासींचं आरक्षण आदिवासींनाच पूर्ण मिळालं पाहिजे तरच आदिवासींचा विकास होऊ शकतो आम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये बंजारा धनगर किंवा अन्य कोणत्याही समाजाची घुसखोरी मान्य करणार नाही सरकारने जर चुकीचा निर्णय घेतला अन्य समाजाची घुसखोरी आमच्या समाजामध्ये करण्याचा प्रयत्न केला त्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही बिरसा पायटर संघटनेतर्फे राज्यव्यापी आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत जय बिरसा जय आदिवासी ई मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक शैक्षणिक आरोग्य आध्यात्मिक राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा